नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा मी आणली आहे कर्ली. कर्ली ही मच्छी आहे ना खाण्यासाठी अतिशय सुंदर लागते बरं का. म्हणजे काठे असतात पण टेस्टी म्हणाल ना आणि चवीने खायची तर कर्ली बरं का, एक नंबर. तर चला आज मी कर्लीचं काय बनवते तर आपण बघूया. तर बघा कर्ली बरोबर आहे ना मला गाभोळी सुद्धा मिळाली. माझ्या लेकीला गाभोळी खूप आवडते कर्लीची. आमच्या अंजुताईने ना मला ही रावसाची गा गाभोळी पण दिली आहे बघा, तर ही सुद्धा मी त्याच्याबरोबर करणार आहे. तर मी कर्लीचं काय बनवते ते व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे कळेल तुम्हाला. तर बघा मसाला अगदी साधं घेतलंय मी, कोथिंबीर भरपूर घेतली आहे, इकडे घेतले लसूण, अद्रक घेतलंय, हिरवी मिरची, खोबरं घेतलंय, हे ओलं खोबरं आहे बघा, एक कांदा घेतलाय आणि एक Tomato घेतलाय. तर अगोदर आहे ना हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघा आपलं साहित्य सगळं कापून झालेलं आहे. तर आता हे मिक्सरला बारीक करून घेते. कोथिंबीर बघा मी कवळे जे देठ होते त्या त्याच्यापासूनच घेतलेली आहे संपूर्ण, आणि आता हे बारीक करून घेते. इकडे बघा आपला मसाला किती छान तयार झालाय, अगदी त्याचा कलर सुद्धा बघा हिरवा हिरवा आलेला आहे. तर बघा मी हे हंडीमध्ये बनवते बरं का. तेल टाकते आणि तेल आपल्याला असं छान तापून द्यायचंय. मच्छीला आहे ना अगोदर मी थोडंसं अगोळ लावून घेते. तुमच्याकडे कोकम असेल तर तुम्ही कोकमचा वापर करा. त्याचबरोबर थोडी हळद टाकते आणि आता हे छान सगळ्या मच्छीला लावून घेणार आहे. त्यातली अर्धी करली आहे ना ती मी फ्राय करणार आहे. जी फ्राय करणार आहे ना ती बाजूला काढते बघा. तर बघा फ्रायसाठी मी एवढी मच्छी काढली आहे. आज ना आमच्या मावशी म्हणजे अंजुताईंची ना काती बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मच्छी थोडीशी अशी वाकडी तिकडी कापली गेली आहे. बघा आपलं तेल छान तापलंय, Gharguti masala टाकते आणि आता जो मसाला करून घेतलाय ना तो सगळा मसाला नाही वापरणार आहे, अर्धा मसाला वापरणार आहे मी ह्याच्यामध्ये.
आणि मसाला आपल्याला असा छान फ्राय करून घ्यायचा आहे. जे वाटण केलं होतं ना त्यातलंच वाटण मी बघा याच्यात घेतेय आणि बाकीचं जे राहिलंय ते परत मसाला मसाल्यामध्ये टाकतेय. जो मसाला बनवून घेतलाय त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकते, आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे बरं का. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकतेय आणि आपल्याला आता हे छान असं मिक्स करून जी मच्छी बाजूला ठेवली आहे त्याला मी लावून घेणार आहे. मच्छीचा ना स्वतःचा एक स्वाद असतो, तो आपल्याला बदली करायचा नाहीये, त्याच्यामुळे मी रवा किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरणार नाहीये. हे एवढ्याच याच्यामध्ये मच्छी फ्राय करणार आहे. बघा मसाला लावून आहे ना एक पाच मिनिटं ही मच्छी मी अशीच ठेवून देणार आहे. तर बघा आपल्या मसाल्याला ना तेल असं बाजूनी सुटत चाललेलं आहे. तर आता हा मसाला आपला फ्राय होत आलाय, तर चवीनुसार मीठ टाकतेय आणि पाच मिनिटं आहे ना ह्या मसाल्याला मी वाफ देणार आहे. तर बघा आपण पाच मिनिटं याला असं छान वाफवून देऊया मसाला. तर बघा पाच मिनिटं झालेली आहेत, आपला मसाला बघा किती छान तयार झालाय आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवतेय म्हणजे त्याचा स्वाद आहे ना हा वेगळाच असणार आहे. तर बघा मी आहे ना आता याच्यामध्ये पाणी टाकतेय. पाणी मी गरम करून घेतलंय आणि ते पाणी टाकते मी याच्यामध्ये. याच्यामध्ये मी मसाल्याचंच भांडं धुवून घेतलं होतं. तर बघा आता माझं पाणी टाकून झालेलं आहे. आता फक्त एक छान अशी उकळी येऊन देणार आहे मी. तर बघा आता कैरीचा सीझन चालू आहे, कैऱ्या मिळतात बाजारामध्ये, तर मी कैरीचा वापर करतेय. रशाला बघा छान उकळी आली आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना मी ही जी गाभोळी घेतली आहे ही गाभोळी याच्यामध्ये छान अशी टाकून घेते, म्हणजे आपली गाभोळी आहे ना फुटणार नाही. त्याचबरोबर आहे ना जी कर्ली मी घेतली आहे ती कर्ली मी आता ह्या मसाल्यामध्ये सोडणार आहे.
तर बघा आपले सगळे पीस टाकून झालेले आहेत. आता मी फक्त हलक्या हाताने आहे ना हे फिरवून घेतेय आणि मंद गॅसवर आहे ना शिजून देणार आहे. मग आपल्याला आहे ना मच्छीला हात लावायचा नाहीये. आपला मसाला तयार होतोय ना तोपर्यंत आपण मच्छी सुद्धा फ्राय करून घेऊया. तर बघा पॅनमध्ये तेल टाकतेय. मी पुढची रेसिपी आहे ना ती अगदी खास बनवणार आहे, त्याच्यामुळं सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल बघा आपलं छान तापलेलं आहे. तर बघा हलक्या हाताने फक्त हलवून घेते, कारण ह्याला आपण रवा किंवा तांदळाचं पीठ लावलेलं नाहीये. तर आपण जर असं हलक्या हाताने हलवून घेतलं ना तर ती मच्छी खाली चिकटत नाही. हे प्रत्येकाला माहिती असतं, तरी पण मी सांगतेय तुम्हाला. तर बघा आपली मच्छी आहे ना एक बाजूनी छान फ्राय झाली आहे. पलटी करून घेते. बघ आपला मसाला हलवल्यामुळे आहे ना खाली सुद्धा लागलेला नाही, व्यवस्थित मच्छीलाच आहे. इकडे आपला मसाला सुद्धा बघा किती छान तयार होतोय. तर बघा आपला मसाला किती छान तयार झालेला आहे, तरी सुद्धा छान आले की नाही. आणि आपली मच्छी सुद्धा बघा, मी अजिबात हलवलं नव्हतं, हात लावला नव्हता. आताही बघा फक्त हलक्या हाताने फिरवून घेते आणि गॅस बंद करून बाजूला करून ठेवते. झाकण लावून बघा ठेवून देते. हे मातीचं भांड आहे, ते फार वेळ गरम राहणार, असाच मसाला उकळत राहणार. बघा आपली करली सुद्धा फ्राय झालेली आहे, गॅस बंद केलाय मी. करलीची रावसची गाभोळी होती ती मी बाजूला काढून घेतले. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकते, चवीनुसार Gharguti masala टाकते. त्याच्यावर बघा थोडी कोथिंबीर टाकतेय, थोडंसं तेल टाकणार आहे आणि थोडासा आपला जो रस्सा आहे ना म्हणजे मसाला केलाय तो ह्याच्यावर टाकून घेते. माझ्या लेकीला ना असं केल्यानंतर फार आवडतं आणि तिच्यासाठी हे स्पेशल बनवतीये. बघा इकडे जे तेल तापत ठेवलं होतं ना ते तेल असं छान तापून दिलेलं आहे. तर बघा तेल छान आपलं तापलंय, लसूण टाकते, आणि ही जी गाभोळी घेतली ना ते आता मी ह्या तेलामध्ये टाकणार आहे. माझ्या लेकीला आहे ना असं करून दिलं ना की ती फार आवडीने खाते आणि गाभोळी म्हटलं ना की तो तिचा आवडीचा विषय आहे. बघा छान स्मोक बसलेला आहे. आता ही आपली गाभोळी सुद्धा तयार झालेली आहे. तर बघूया आपला मसाला बघा किती छान तयार झालेला आहे. तर बघा आपली इकडे गाभोळी सुद्धा तयार आहे. ही रावसची आणि ही कर्लीची. इकडे बघा आपली मच्छी सुद्धा मस्त तयार आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी. आणि स्पेशल काय आहे म्हणाल आणखी, आमच्याकडे बघा बोंबील सुद्धा आहेत बरं का आज. आज ही अशी आमची मेजवानी आहे. तर मित्रांनो आज ही कर्ली स्पेशल डिश बनवलेली आहे, नादच खुळा हो की नाही. तर बघा इकडे बनवलाय कर्लीचा मसाला, जास्त पातळ नाही घट्ट नाही. इकडे बनवले स्मोकी कर्लीचा म्हणजे कर्ली आणि रावसाची गाभोळी. इकडे बनवली आम्ही ज्वारीची भाकरी, मस्त अशी क्रिस्पी बोंबील, इकडे कर्ली फ्राय आणि भात. तर मग या तुम्ही पण आमच्याबरोबर ही डिश एन्जॉय करायला. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आणि ही रेसिपी आवडलीच असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला ही डिश कशी वाटली. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तर या आमच्याबरोबर सबस्क्राईब करून ही डिश एन्जॉय करायला. तर चला मग आम्ही जातो ह्या डिशवर ताव मारण्यासाठी.